नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनेलवर तुमचं स्वागत. आज आहे स्वातंत्र्य दिन, अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. आणि त्यासाठी आमची भाग्य आज जाणार आहे, शाळेमध्ये जाणार आहे. ती काल रात्रीपासूनच बोलत होती मला लवकर उठव, लवकर उठव. तर ती आज लवकरच उठले, साडेसहाला उठले आणि ती जाणार आहे. मस्त तिरंग्याचा सर्व गेटअप करून, तिरंग्याचा टी शर्ट वगैरे तिरंग्याचा घालून आणि मग जाणार बाबांच्या पाठी. सर्व लहान मुलांना कशी मज्जा वाटते, पण त्यांच्या सर्व लहान मुलांसाठी स्वातंत्र्य दिवस म्हणजे काय, मस्त तिरंग्याचे कपडे घालणे, गेटअप करणे, चॉकलेट बिस्किट भेटलं की त्यांना मस्त त्यामुळे छान वाटतो. पण त्याचं महत्त्व, त्याच्यासाठी नेत्यांनी काय काय केले ते त्यांना पुढे जाऊन समजणार. आत्ता सध्या तर नाही समजणार. तर थोड्या वेळामध्ये साडेसातपर्यंत जाईल आमची भाग्या. कसा मस्त पारिजातकाच्या फुलांचा सडा पडलाय अंगणामध्ये, मस्त वाटतंय ना. दारामध्ये हे झाड असावंच, जेणेकरून मस्त असा दारापुढे सडा पडतो. ते पारिजातकाचं झाड आहे आणि हे जास्वंदीचं आहे, पण जास्वंदी आता थोडी थोडी येते. आणि एक जास्वंदीचं झाड मागे आहे. आणि ही तेरड्याची फुले. तेरडा तीन चार कलरचा असतो. हा लव्हेंडर कलर आहे, लाल रंगाचा असतो, अबोली रंगाचा असतो. आम्ही शाळेत होतो तेव्हा असं त्याची कळी घ्यायचो आणि मग ती कळी अशी पिल्ली की मग ती किडीसारखी व्हायची आणि मग ते किडा असल्याचा भास व्हायचा, भीती वाटायची. मी तर नाही आता करणार, मला भीतीच वाटते. ही पहा आमची कशी भाग्य तयारी केली भाग्याने पण पंधरा ऑगस्टला शाळेमध्ये जायला. आधी ती तिरंगाचे कपडे घालणार होती, पण अंगणवाडीच्या बाईने अचानक फोन केला, त्या बोलल्या की नऊवारी लावून पाठवा. मग आमची भाग्या काय झाली, रेडी झाली.
कशी दिसते?
खूप छान. भरपूर काही वगैरे तिचा साज काही घातला नाही, कारण तिला भरपूर जड होणार म्हणून कंबरपट्टा वगैरे काहीच लावला नाही ना भाग्या. आहे तिचा कंबरपट्टा, पण नको, टाईम होईल तिला, तर जड होईल. ये हे देखो, शिवजयंतीला शिवलेली नऊवारी, पण आमच्या भाग्याला नऊवारी जड झाले. हां बाश बाश, चलो इकडे देखो. हां त्याचा पण कंबरपट्टा आहे ना बाबांची लाडकी, पण आता नाही लावणार तो, जाऊ दे गच होईल तिला. जावा. थोडासा आमच्या भाग्याला वेल भेटला ना का आमच्या भाग्याला कसं अशी पदर खोचते आजी बाई. Bye bye. तिकडं बाबांनी कसा झेंडा आणली ना.
होते. हेच खरे आपल्या देशाचे सौंदर्य आहे. शिक्षण हे आपले कर्तव्य आहे. शिक्षणाने आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळते. शिक्षणाचे उत्तम शिक्षण घेऊन आपण आपल्या देशाचा मान वाढवायला हवा. आपला देश सदैव आणि तत्पर राहायला ही आपली जबाबदारी आहे. भारत संग्रामात ज्यांनी आपल्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय
कुत्ते का बाला ठाऊ चोरून जाऊ लागता पलतोडून.
भाग्य आधी लवकर जाणार होती शाळेमध्ये, पण अचानक तिला जावं लागलं. म्हणजे अचानक तिला नऊवारी लावायला लागली, त्यामुळे तिचं मेकअप करण्यामध्ये वेळ झाला. तोपर्यंत शाळेमध्ये झेंडावंदन झालेलं होतं आणि झेंडावंदन इथलं होऊन नंतर ते गावातील सरकारी दवाखाना आहे तिकडे जाणार होत्या मॅडम अंगणवाडीच्या, तर त्यांनी सांगितलं की मग तिकडे बोलवा, कारण इकडे तर झाले भाषण वगैरे चालू होतं, पण झेंडावंदन झालं होतं, त्यासाठी मग भाग्य तिकडे गेली आणि मग तिने तिकडे झेंडावंदन केला.
वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय, भारत माता की जय.
या मंडळी जेवायला वाटाण्याची आमटी, मेथीची भाजी आणि कुरडई. हाय.
हाय.
आमच्या बागेने पहा तिरंग्याचे आता टी शर्ट घातले आणि आम्ही दोघी चालली गावामध्ये ना भाग्या.
हो.
संध्याकाळी झाली, सहा वाजलेत.
अजून दिवाबत्ती केली नाही आम्ही.
दिवाबत्ती आल्यावर करू. गावात चालले ॲब्रो करण्यासाठी. बाजारात रेट जास्त असतो ना बा, गावामध्ये कमी आहे. आमच्या गावामध्ये फक्त वीस रुपये घेतात आणि बाजारामध्ये वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर एवढे नको आहेत, फक्त वीस रुपयामध्ये काम आणि मस्त करतात. तर आम्ही आता चाललो गावामध्ये. यायला थोडा वेळ होणार. यांना चांगले जर काळोख झाला तर तुम्ही आम्हाला घ्यायला या.
आणि गावात जायचं म्हणजे आमच्या मॅडम तर खुशच.
हो.
येते का तर लगेच हो. संध्याकाळचे वाजले सात आणि हे दृश्य पहा, सूर्योदय झाल्यानंतरच एक बाजूला कसं तांबडं तांबडं झालंय आणि एक बाजूला डोंगरावर असं धुकं आलंय, ढग आले ढग, दोन्ही बाजूचं दृश्य. आम्ही आत्ताच सव्वा सात वाजता आलो गावातून.
हम्म.
बाबांना बोलवलं होतं न्यायला आम्हाला काल, कारण की काळोख झाला ना आणि गडगड्या बुवा आलाय आमच्याकडे जोर जोरामध्ये आणि थेंब थेंब पाऊस आला, त्यामुळे मग आम्ही गाडीवर आलो
हो, पटक पटके ब्रुम ब्रुम ब्रुम.
पटकत पटकत.
Hi guys, bye bye. तुम्हाला आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा रिंगवर. Bye bye.
Bye bye. Eyebrow करायचे तर फक्त वीसच रुपये घेतात, पण तरी पण मी तेच वीस रुपये खर्च करण्यासाठी दोन ते तीन महिन्यातून जाते, जास्तीत जास्त दोन महिन्यात जाते. असं असं काही फंक्शन असलं तर करते, गावात जायचा कंटाळा येतो, त्याच्यासाठी मी काही लवकर जात नाही. वीस रुपये खर्च करण्यासाठी मी एवढे लेट जाते. वीस रुपयाचं काय नाही म्हणा, माझ्यासाठी वीस रुपये खर्च करायला पण मी <laughs> कंजूसपणा करते. तशी मी दुसऱ्या कोणाला काही देण्यासाठी मी उदार मनाची आहे. मी तसं दुसऱ्यांना काही द्यायचं असेल तर मी एवढं एवढंसं नाही देत, जास्त देते. माझ्यावर खर्च करण्यासाठी मी थोडी हे करते, दहा रुपयाचा पण विचार करते. कदाचित संसारात गुंतले त्यामुळे काटकसरीची सवय लागली असेल. चांगलं आहे ना, पण स्वतःसाठी काटकसर, दुसऱ्यांसाठी नाही काटकस काटकसर, दुसऱ्यांसाठी उदार मनाची. कारण की मी कोणाला काही द्यायचं असलं तरी मी असं भरपूर देते, स्वतःला नाही उरलं तरी चालेल, पण मी दुसऱ्यांना आधी देते. मला आवडतं असं दुसऱ्यांना काही द्यायला.